शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. तुमच्याकडे जर उन्हाळी भुईमूग असेल आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की उन्हाळी भुईमुगामध्ये आपण कशा प्रकारे तण व्यवस्थापन करू शकतो, आपण कोणकोणत्या तणनाशकांचा वापर करू शकतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर उन्हाळी भुईमूग उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. कोणत्याही पिकामध्ये तण ही एक प्रमुख समस्या असते. जर आपण त्या पिकामध्ये जर योग्य वेळी योग्य पद्धतीने तण व्यवस्थापन नाही केलं तर आपल्या पिकाचं जवळजवळ तीस ते चाळीस टक्के नुकसान होऊ शकतं. खास करून उन्हाळी भुईमूग हा पिकामध्ये जर आपण येणारी तणे पाहिली तर केना, हराळी, घोळ, रेशीम काटा, चिमणचारा, गाजर गवत आणि दुधे दुधी इत्यादी तणांचा आपल्याला प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. तण व्यवस्थापन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करत असतो, जसं की रासायनिक पद्धत असेल, जैविक पद्धत असेल किंवा यांत्रिक पद्धत असेल. परंतु या सर्वांमध्ये आपल्याला रासायनिक पद्धत अधिक फायदेशीर आणि किफायतशीर त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. आता आपण पाहूया की जर आपल्या उन्हाळी भुईमुगामध्ये तणे खूप आली तर त्याच्यामुळे आपल्या पिकाचं काय नुकसान होऊ शकतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही जी काही तणे असतात ती आपल्या पिकांपेक्षा सात पटीने अधिक जमिनीतील पाणी आणि खते शोषून घेत असतात. म्हणून तुम्ही जे टाकलेलं खत आहे, तुम्ही जे दिलेलं पाणी आहे, ते सर्वात अगोदर ही तणे शोषण करत असतात. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मुख्य पिकांना पाण्याचा आणि खतांचा तुटवडा निर्माण होतो आणि परिणामी त्यांची वाढ खुंटते. आपल्या पिकामध्ये जर कीट आणि रोगांचा प्रादुर्भाव जास्त होत असेल तर नक्कीच त्याच्यासाठी प्रमुख कारण असू शकतं तणे. कारण कोणत्याही जमिनीवरती जी काही कीड आणि रोगाची अवस्था असते ती सर्वप्रथम या गवतांवरती वाढत असते आणि नंतर आपल्या प्रमुख पिकावरती येते. काढणीच्या वेळी असेल किंवा कापणीच्या वेळी असेल ही तणे आपल्याला खूप त्या ठिकाणी त्रास देतात, म्हणजे आंतरमशागत करता येत नाही. आणि आणखीन एक त्या ठिकाणी दुष्परिणाम जर पाहिला तर पिकाची गुणवत्ता ढासळण्यामध्ये हे तणे प्रमुख कारणीभूत असतात. आता कोणत्याही पिकामध्ये तण व्यवस्थापन करायचं झालं तर आपण उत्तम पर्याय म्हणतो की त्या ठिकाणी तणनाशकांचा वापर करणे, परंतु तुम्हाला लेबल क्लेम असलेली शिफारशीत तणनाशके वापरणं खूप गरजेचं आहे, कारण ती जर तुम्ही वापरली तर तुमच्या मुख्य पिकावरती कोणताही परिणाम होणार नाही. तणनाशकांमध्ये आपण दोन प्रकार करूया, उगवणीपूर्वी कोणतं तणनाशक आपण वापरावं आणि उगवणीनंतर तणनाशक कोणतं वापरावं. उगवणीपूर्वी म्हणजे तुम्ही जस्ट आता पेरणी केलेली आहे आणि त्याच्या चोवीस तासाच्या आत जमीन चांगली ओली असताना त्या ठिकाणी तुम्ही यू पी एल कंपनीचं दोस्त सुपर, ज्याच्यामध्ये आपल्याला पेंडॅमेथलिन अडोतीस पूर्णांक सात टक्के सी एस फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं, हे आपल्याला सातशे मिली घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे आणि आपल्या जमिनीवरती फवारणीसाठी वापरायचं आहे. परंतु एक काळजी घ्यायची आहे, याचा वापर आपल्याला उशिरा म्हणजे चोवीस तासाच्या नंतर आणि उभ्या पिकात करणे टाळायचे आहे. समजा तुमचं पीक उगून आलेलं आहे, त्याच्यामध्ये तण आलेला आहे, आता कुठलं तणनाशक तुम्ही वापरू शकता, ज्याच्या ज्याला आपण पोस्ट इमर्जन्स तणनाशक म्हणतो. तुमचं पीक वीस दिवसाचं असताना तुम्ही पिकामधील लांब आणि गोल पानांच्या तणांच्या नियंत्रणासाठी धानुका कंपनीचं टर्गा सुपर तीस मिली अधिक बी एस एफचं परस्यूट त्या ठिकाणी तीस मिली प्रतिपंप म्हणजे पंधरा लिटर पाण्यात मिसळून तुमच्या पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. किंवा याला एक ऑप्शन जर आपण पाहिला तर तुम्ही बी एस एफ कंपनीचं ओडीसी जवळजवळ चार ग्राम प्रतिपंप याप्रमाणे तुमच्या पिका पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. किंवा आणखीन एक याला ऑप्शन आहे, तुम्ही सिंजेंटा कंपनीचं फ्लुझिफ्लेक्स जर वापरलं तीस मिली प्रतिपंप याप्रमाणे तर नक्कीच तुमच्या उन्हाळी भुईमूग पिकामध्ये तणांचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त होणार आहे. परंतु या ठिकाणी एक काळजी घ्यायची आहे, आता सांगितलेलं प्रमाण जे आहे ते पंधरा लिटर पाण्यासाठी आहे आणि यामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट मिळण्यासाठी प्रतिपंप चार मिली I F C कंपनीचं स्टिकर वापरायचं आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की या दिलेल्या माहितीमुळे तुम्हाला उन्हाळी भुईमूग हंगामामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. माहिती हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स करा, कमेंट्स करा, तुमच्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता सांगितलेली तणनाशके तुम्हाला जर घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर नक्कीच भारत ॲग्री ॲपला भेट द्या. तुम्हाला या त्या ठिकाणी ही सर्व तणनाशके मिळतील. भारत ॲग्री ॲपमधून प्रत्येक कृषी उत्पादनांच्या खरेदीवरती तुम्हाला भरपूर सारा डिस्काउंट मिळतो. फ्री फास्ट डिलिव्हरी आहे, म्हणजे डिलिव्हरीसाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यायचे नाही आणि प्रोडक्ट घरी आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, म्हणजे शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट आहेत, बिनधास्त खरेदी करा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.